इंग्रजीतून मराठीत आलेल्या ॲ आणि अ यांचे वर्णमालेत स्थान अनुक्रमे डॅश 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 आहे. 10वे व 13वे, 9वे आणि व 13वे, 10वे व 14वे, 10वे व 12वे. मित्रांनो लक्षात घ्या, ॲ आणि अ हे जे दोन नवीन स्वर आपल्या वर्णमालेमध्ये समाविष्ट झालेले आहेत त्यांचं वर्णमालेतील स्थान जे आहे ते 10वं आणि 13वं आहे. 10व्या क्रमांकावर ॲ आहे आणि 13व्या क्रमांकावर अ आहे. ठीक आहे, ॲ आपण ए नंतर घेतो आणि अ आपण ओ नंतर घेतो, मग त्यांचा क्रमांक 10वा आणि 13वा येतो. ओके, आणि म्हणून 1 नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. आता बघा, तुम्हाला माहित असेल की ॲ आणि अ यांना आपण आदत्त स्वर म्हणतो, स्वीकारलेले स्वर म्हणतो. इंग्रजी वर्णमालेवरून हे आपण मराठीमध्ये घेतलेले आहेत, कारण यांचा आपल्या मराठीमध्ये फार वापर होत होता. ठीक आहे, आणि प्राध्यापक अरविंद मंगरुळकर यांनी अशी शिफारस केली होती की ॲ आणि अ यांचा आपल्या मराठी वर्णमालेमध्ये समावेश करावा, आणि म्हणून शासनाने 6 नोव्हेंबर 2009ला ॲ आणि अ या दोन नवीन वर्णांचा त्यांच्या उच्चार स्थानानुसार मराठी वर्णमालेमध्ये अनुक्रमे 10व्या आणि 13व्या क्रमांकावर समावेश केला. ओके, लक्षात राहणार मग. यस, यांनाच आदत्त स्वर म्हणतात, यांना स्वीकारलेले स्वर असंही म्हणतात. Okay, yes.